आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास. आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी भाजपा कार्यकर्त्यांनी तयार राहावे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे भाजपा कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात वक्तव्य. येत्या सप्टेंबर किंवा ऑक्टोबर महिन्यात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी भाजपच्या कार्यकर्त्यांनी तयार राहावे असे वक्तव्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगलीत भाजपच्या वतीने आयोजित केलेल्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात बोलताना व्यक्त केले. तसेच विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीसच्या अगोदर दोन हजार एकोणतीस आणि दोन हजार पस्तीसचा आराखडा तयार केला जाणार आहे. त्याचबरोबर ई गव्हर्नन्सच्या माध्यमातून शंभर टक्के सेवा ऑनलाईन दिल्या जाणार आहेत. तसेच येत्या सप्टेंबर किंवा ऑक्टोबर महिन्यात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी भाजपच्या कार्यकर्त्यांनी तयार राहावे अशी सूचना देखील यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. सांगलीमध्ये आयोजित करण्यात आलेल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्ता संवाद मेळाव्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे बोलत होते. यावेळी सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील, आमदार सुरेश भाऊ खाडे, आमदार सुधीरदादा गाडगीळ, आमदार सत्यजित देशमुख, भाजपाचे जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक यांच्यासहित भाजपाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उद्धव ठाकरेंच्या काळात विकासाला खीळ बसली होती, मात्र आता प्रशासकीय स्तरावर संस्थात्मक बांधणी करून विकास योजना राबवल्या जाणार आहेत. त्यामुळे सरकार कोणाचं जरी असलं तरी सुद्धा विकासाला अडथळा निर्माण होणार नाही असं सांगून मुख्यमंत्री पुढे म्हणाले, येत्या सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांसाठी भाजपाच्या कार्यकर्त्यांनी सज्ज राहावे असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी सांगितले.